शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आपल्या पक्षाच्या 18व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं नाशिक मुक्कामी आले असता आज महाशिवरात्रीचा योग साधत पक्ष पदाधिकारी तसंच कुटुंबियांसह नाशिक इथल्या श्री काळाराम मंदिर देवस्थान इथं विधिवत पूजा अर्चा करून श्री रामरायाची आरती केली. सुरुवातीला मखमलाबाद नाका इथं नाशिकचे माजी महापौर अशोक मुर्तडक यांच्या कार्यालयाजवळील महादेवाच्या पिंडीला बेल वाहत आजच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. ठिकठिकाणी स्वागत स्वीकारत राज ठाकरे काळाराम मंदिर इथं पोहोचले. काळाराम मंदिरात प्रवेश केल्यानंतर अमित ठाकरे तसंच मिताली ठाकरे यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून श्रीरामाची आरती करण्यात आली. यावेळी माजी आमदार बाळा नांदगावकर, माजी महापौर अशोक मुर्तडक, रतनकुमार इसम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, प्रदेश उपाध्यक्ष पराग शिंदे, महानगर प्रमुख सुदाम कोंबडे, दिलीप दातीर, सत्यम खंडाळे, महिला आघाडीच्या सुजाता डेरे आदींसह हजारो मनसैनिक उपस्थित होते. यावेळी काळाराम मंदिर परिसरामध्ये विविध धर्मांचे धर्मगुरू, वारकरी संप्रदायाचे वारकरी, काही कलावंत मंडळी यांची भेट घेत राज ठाकरे हे काळाराम मंदिराबाहेर पडले. VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.